श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ जो आहे तर तो आपल्या घराविषयी आहे. आपला आता आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. तर आता प्रत्येकांना वाटत असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं, आपली स्वतःची वास्तू व्हावी, आपल्याला आपलं स्वप्नातलं घर मोठं असू दे, लहान असू दे, पत्राचं असू दे किंवा इतर कसलंही असू दे, परंतु आपलं एक स्वतःचं जे असतं तर ते स्वतःचं असतं, ते असं प्रत्येकांना आयुष्यामध्ये वाटत असतं. तर त्यासाठीच आपण काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ते उपाय कशा पद्धतीने करायचे आहे आणि किती दिवस करायचे याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्याबरोबर मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कारण आता आपण आपलं स्वतःचं घर व्हावं यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, परंतु म्हणावं तसं आपल्या कष्टाला मेहनतीला यश येत नाही. कुठेतरी पैशाची जी आपली तडजोड आहे तर ती होत नाही, कमी पैसे कमी पडतात. घरातील एखादी व्यक्ती आहे तर घर घेण्यासाठी ती आपल्याला अडथळे आणत आहे किंवा ते होत नाही, नको परत घेऊ, इथे नको तिथे नको, असं काहीतरी आपल्यासमोर काही ना काही प्रश्न जे आहेत तर ते येत राहतात. किंवा तुम्हाला ज्या बजेटमध्ये घर विकत घ्यायचं आहे ती घेण्याची तुमची तयारी आहे, परंतु त्या बजेटमध्ये तुमचं मनासारखं जे काय घर आहे तर ते तुम्हाला मिळत नाही. त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो देखील करू शकता. किंवा एखाद्या आता शहरामध्ये तुम्हाला घर घ्यायचं आहे तिथे मिळत नाही, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर करू शकता. बघा, कोणत्याही आपल्या घरामध्ये कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. आज तुमचं हा उपाय जर तुम्ही केला, आता स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, आपल्या घरामध्ये ज्यांना शक्य होईल त्यांनी कुणीही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. एका महिन्याच्या हा जर उपाय तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केला तर बघा एक 6 महिन्यामध्ये तुमचं 6 महिन्याच्या आत तुमचं जे घर आहे ते 100% होऊ शकतं. आता व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही उपाय जे आहे तर ते शेअर करणार आहे. आता त्या उपायापैकी तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, किती दिवस करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता तुम्हाला एक सेवा जी आहे तर ती करायची आहे. तुम्हाला या सेवेमुळे जे काही चांगले अनुभव आहे तर ते नक्कीच अनुभवायला मिळतील आणि 100% तुमची स्वतःचं जे घर आहे तर ते होईलच. तुम्ही काम करत नाही, तुम्ही व्यवसाय करत नाही, तुमची कष्ट करण्याची तयारी देखील नाही आणि तुम्ही फक्त हा उपाय केला आणि मी काहीच करणार नाही, माझं स्वतःचं घर व्हावं होणार नाही. मी सुरुवातीला सांगितलं, तुम्ही प्रामाणिकपणे अनेक कष्ट, प्रयत्न, कष्ट करत आहात, परंतु तुम्हाला यश मिळत नाही. काही अडथळे असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, तुमच्या कुंडलीमध्ये काही ग्रह जे आहेत तर ते निगेटिव्ह असतील, या सगळ्या ज्या गोष्टी असतील ना तर अडथळे हे सगळे दूर करून जर तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट, प्रयत्न, मेहनत केली तर 6 महिन्याच्या आतमध्ये तुमची स्वतःची वास्तू जी आहे तर ती उभी राहील, तयार होईल किंवा तुमचं स्वतःचं घर जे आहे तर ते त्याचं बांधकाम चालू होईल. आता बांधकाम करण्याच्या मध्येच अडचणी आल्या, अर्धवट राहिलं, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे जे आहे तर ते करू शकता. बघा, तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग यामधून नक्कीच सापडायला सुरुवात होईल, मार्ग तुमचे मोकळे होत जातील. 6 महिने लागतील, 12 महिने लागतील, परंतु तुमचं जे स्वतःचं घर आहे तर ते होईल. तर यासाठी जो पहिला उपाय आहे तर बघा, पहिला आपल्याला कोणत्याही गुरुवारपासून सुरू करायचा आहे आणि जो दुसरा उपाय आहे तर तो तुम्हाला कोणत्याही बुधवारपासून सुरू करायचा आहे. आता सुरुवातीलाच मी तुम्हाला गुरुवारचा जो उपाय आहे तर तो सांगणार आहे. आता गुरुवारचा जो उपाय आहे तर आपल्याला 3 गुरुवार हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता गुरुवारपैकी समजा एका गुरुवारी तुम्ही सुरू केला आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्ही विसरून गेले किंवा तुम्हाला लक्ष नाही राहिलं किंवा तुम्हाला काही अडचण आली, तर आता बघा काय करायचं आहे. 3 गुरुवारमध्ये जर गॅप पडला तर तो गुरुवार चालणार नाही, परत तुम्हाला सुरुवातीपासून करावं लागणार आहे. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला 3 गुरुवार आता तुमचा पिरियड्स येऊन गेला त्यानंतर तुम्हाला करायचं आहे, म्हणजे 3 गुरुवार आपले लगातार होऊन जातात. तोपर्यंत स्त्री करणार असेल तर, आणि पुरुषांनी केला तर काही हरकत नाही. तर 3 गुरुवारमध्ये जर तुम्हाला एखाद्या वेळी मासिक पाळी आली, मासिक म्हणजे पिरियड्स आला, तर इतर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी देखील चालतो. या 3 गुरुवारपैकी कोणत्याही गुरुवारी तुम्ही गावाला जाऊ नका, हा इतर दिवशी तुम्ही जाऊ शकता, परंतु गुरुवारी तुम्हाला तुमच्या घरीच राहायचं आहे. कारण हा पहिल्या गुरुवारी तुम्ही जिथे हा उपाय केला त्या गुरुवारी त्याच घरी तुम्हाला तीनही गुरुवार करा हा उपाय जो आहे तर तो करावा लागणार आहे. 3 गुरुवारमध्ये जर तुम्हाला सुतक आलं तर सुतक संपल्यानंतर परत पहिल्या गुरुवारपासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. हा उपाय कोणत्याही गुरुवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, परंतु सकाळी देवपूजा झाल्यानंतर उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते तर ज्याला आपण प्रदोष काळ म्हणत असतो. प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर 5:30 ते 7:30 या काळामध्ये प्रदोष काळ समजला जात असतो. आपल्याला त्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे त्या वेळेमध्ये केला तरी देखील चालणार आहे. तीही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. बघा, आपल्याला फक्त एक नारळ घ्यायचा आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. आपण देवासमोर फोडतो ते नारळ शेंडी काढलेलं तुम्हाला पाहिजे. त्याचे आपल्याला शेंडी काढलेलं घ्यायचं आहे आणि एकाला शेंडी पाहिजे असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे नारळ तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं असेल, कोणी तुमचा सत्कार वगैरे केलेला असेल, कुठे तुम्हाला मिळालेलं असेल, मंदिरामध्ये दिलेलं नसावं. हे आपल्याला असं आपलं स्वतःच्या पैशाचं जे नारळ आहे ते आपल्याला विकत आणायचं आहे. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे नारळ विकत आणू शकता किंवा आदल्या दिवशी तुम्ही आणलं तरी सुद्धा चालेल. पाणीदार असं आपल्याला डबडब पाण्याचा नारळ घ्यायचा आहे आणि लाल रंगाचा आपल्याला कोरा कपडा घ्यायचा आहे. बघा, आता तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा दुसरा एखादा विकत आणू शकता. आता ब्लाऊज पीस ते तुम्हाला एक घ्यायचा आहे. उपाय करताना देवघरासमोर बसायचं आहे. देवासमोर दिवा लावलेला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यासोबतच धूप अगरबत्ती लावायची आहे. देवासमोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि एखादं मोठं ताट ठेवायचं आहे. त्या ताटामध्ये जे आपण लाल ब्लाऊज पीस घेतलेला आहे, लाल कापड घेतलेला आहे, त्या कपड्यात तो आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि त्यामध्ये थोड्याशा आपल्याला अखंड तांदूळाच्या अक्षदा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. आणि हे जे नारळ आहे तर आपण आणलेलं तर त्या नारळाची शेंडी आपल्याकडे येईल, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे त्या नारळाची शेंडी होईल अशा प्रकारे नारळ त्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि नारळाला वास्तू पुरुष समजून, वास्तू देवता समजून तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे. आपण तुपाचं जो दिवा लावलेला आहे त्याने आपल्याला ओवाळायचा आहे. त्यानंतर गुळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे, या वास्तुपुरुषाला दाखवायचा आहे. बघा, काल छोट्या गुळाच्या भेल्या ज्या आहेत तर त्या देखील आपल्याला मिळतात. गुळाचा नैवेद्य तुम्हाला या नारळाला वास्तुदेवता म्हणून दाखवायचा आहे. आणि ही पूजा करत असताना ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता गुळ दाखवून नैवेद्य झाल्यानंतर तुम्हाला वास्तुपुरुषांचं स्मरण करायचं आहे. म्हणजे जसं की तुमच्या समोर वास्तुपुरुष आहेत, वास्तुदेवता आहेत, या नारळाला स्वरूप आणि त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव गोत्र बोलायचं आहे. मात्र आता तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप या हे असं तुम्हाला म्हणायचं आहे. मी काश्यप गोत्रातली आहे, मी कश्यप गोत्रातला आहे असं तुम्हाला बोलायचं आहे. जेव्हा तुम्हाला गोत्र माहीत नसेल त्यावेळी, गोत्र माहीत असेल तर तुम्हाला गोत्र बोलायचं आहे. ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी काश्यप शब्दाचा उच्चार करायचा आहे की मी काश्यप गोत्रातली आहे म्हणून असं म्हणायचं आहे. आणि त्या वास्तुपुरुषाचं स्मरण करून त्यांना म्हणायचं आहे, वास्तुदेवता माझी वास्तू स्वतःची व्हावी, माझं स्वतःचं घर व्हावं, यासाठी मी हा जो उपाय आहे तर तो अगदी मनापासून आणि कळकळीने करत आहे. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने पुढील 6 महिन्यामध्ये, 12 महिन्यामध्ये माझं स्वतःचं जे घर आहे तर ते होऊ द्या, स्वतःची वास्तू व्हावी, माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी माझ्या कुटुंबासोबत, माझ्या सहपरिवारासोबत आनंदाने राहावी असा आशीर्वाद मला द्या. किंवा तुमच्या मनानं तुम्हाला अजून जे काय तुम्हाला तुमच्याविषयी, घराविषयी बोलायचं असेल ते तुम्ही तुमच्या भाषेमध्ये बोलायचं आहे. यामध्ये काहीही अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, त्या बोलून दाखवायच्या आहेत, त्या व्यक्त करायच्या आहे. ह्या त्या दूर करून वास्तुदेवता माझं घर जे आहे तर ते स्वप्नातलं होऊ द्या, अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊ द्या, अशी तुम्हाला कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला ते आसन सोडायचं आहे. आता तुम्ही सकाळी जर ती पूजा मांडली केली असेल तर ती रात्रीपर्यंत म्हणजे आपण झोपण्याच्या अगोदरपर्यंत तशीच राहू द्यायची आणि संध्याकाळी दिवे लागणीला आपण पूजा केलेली असेल तर ती सुद्धा रात्री झोपण्यापर्यंत तशीच राहून द्यायची आहे. आणि रात्री झोपण्याच्या अगोदर समजा आता आपण संध्याकाळी पूजा केली, 6:30ला केली किंवा 7:30ला केली, तर सकाळी केली तर 8-9 वाजता केली तर रात्री झोपण्याच्या अगोदर समजा तुम्ही रात्री 10ला झोपता किंवा 11ला झोपता तर झोपण्याच्या अगोदर काय करायचं, जो आपण गुळाचा खडा नैवेद्य म्हणून अर्पण केलेला होता तर तो गूळ उचलायला आणि आपल्या उचलायचा आणि आपल्या घराच्या बाहेर, तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे एखादं मोठं कोणतं झाड असेल, घराच्या आजूबाजूला खाली जागा असेल किंवा जनावरं वगैरे काही प्राणी येत असेल, प्राणी काही येत असतील, गाई वगैरे, तिथे तर तो गूळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, त्यांना खाऊ घालायचा आहे. कोणाच्या पायाखाली येणार नाही आपल्याला असा ठेवायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकायचा नाही. तुमच्या आता कॉलनीमध्ये वगैरे राहता कुठे तर तिथे तुम्हाला झाड असेल तर तिथे मुंग्यांसाठी वगैरे तुम्हाला हा टाकायचा आहे की जेणेकरून ते मुंग्या किडे मग काही खाऊन घेत. आता तुमचं बैठं घर असेल, तुम्ही भाड्याने वगैरे तुम्ही राहता, जर तुमच्या कंपाऊंडच्या बाहेर कोणतं झाड वगैरे असेल तिथे तुम्हाला तो गूळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ जे आहे तर तो कापडामध्ये त्या कापडा कापडामध्ये नारळ त्या कापडातच राहू द्यायचा आणि तशीच त्याची आपल्याला गाठ मारायची आहे कपड्यासहित. आणि हे नारळ जे आहे तर तुमच्या घरामध्ये कुठेतरी तुम्हाला घरामध्ये असं उंच तुम्हाला ते बांधून ठेवायचं आहे. तुमचा पहिल्या गुरुवारी ही गोष्ट झाली. आता पुढचा गुरुवार आला, पुढच्या गुरुवारी काय करायचं तर सेम याच पद्धतीने तुम्हाला नवीन लाल कपडा आणायचा आहे, नवीन एक नारळ आणायचा आहे. सेम पहिल्या दिवशी तुम्ही जशी सकाळी पूजा केली असेल तशीच दुसऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने पूजा करायची आहे. आता तुम्हाला सकाळी पूजा करायची, पहिल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी पूजा केली असेल तर दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी पूजा करायची असेल तर सेम याच पद्धतीने करायची आहे. जशी पहिल्या गुरुवारी आपण केली आहे तशीच तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी नारळ आणून दुसरा कपडा आणून पहिलं जे नारळ आहे आपण कापडात बांधलेलं आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. पहिल्या गुरुवारी जे आपण नारळ काढलं तर दुसऱ्या गुरुवारी पूजा करण्या अगोदर पहिलं बांधलेलं नारळ काढून घ्यायचं. जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे ते नारळ ठेवायचं आणि त्याच्या बाजूला दुसरा कपडा त्यावर आपल्याला सेम नारळ ठेवायचा आहे आणि पूजा तशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्या नारळाची पूजा करायची आहे. आणि धूपदीप दाखवताना या पहिल्या पण नारळाला धूपदीप दाखवायचा आहे आणि जे दुसऱ्या गुरुवारचं नारळ आपण आणलेलं आहे त्याला धूपदीप दाखवायचा आहे. पहिल्या नारळाला आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आपल्याला. आणि या दोन्हीही नारळाला जी आपली मी तुम्हाला सुरुवातीला सांगितला जो मंत्र सांगितला होता तो तुम्ही सेम पहिल्या गुरुवारी पूजा केली, प्रार्थना केली, तुम्हाला त्याच प्रकारे करायचे आहे. नैवेद्य दुसऱ्या गुरुवारी फक्त तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी जो नवीन नारळ आपण आणलेला आहे त्यालाच फक्त नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप हळद कुंकू पहिल्या नारळाला अर्पण करायचं आहे. नैवेद्य मात्र तुम्हाला फक्त दुसऱ्या नारळाला दाखवायचा आहे. आणि सेम रात्री गुरुवारी झोपण्याच्या अगोदर तो गुळाचा खडा सेम बाहेर ठेवायचा आहे आणि त्यानंतर दोन्हीही नारळ आपापल्या कपड्यामध्ये बांधायचे आणि जिथे बांधले होते तिथे परत हे दोन नारळ बांधायचे आहे. पहिल्या गुरुवारी आपण एक नारळ बांधला, दुसऱ्या गुरुवारी आपण हे दोन नारळ बांधले. आता तिसऱ्या गुरुवारी काय करायचं तर परत सेम एक कपडा आणायचा, लाल एक नवीन नारळ आणायचा, पहिले दोन नारळ काढायचे, उघडे करून ठेवायचे. पूजा करताय तिथे परत तिसरा नारळ तुम्हाला नवीन आणलेल्या कपड्यामध्ये मांडायचा, तिन्हींनाही हळदी कुंकू अर्पण करायचं, तिन्हींनाही धूप दीप दाखवायचा, गुळाचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा. नवीन आणलेला जो नारळ आहे फक्त त्या नारळालाच आपल्याला तिसऱ्या गुरुवारी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सेम रात्री झोपण्यापूर्वी तो गुळ जो आहे तर तो नैवेद्य जो आहे तर तो पहिल्या आणि दुसऱ्या गुरुवारचे जे नारळ आहेत ते दोन नारळ विसर्जित करायचे आणि ते तुमच्या आजूबाजूला कुठे शेत वगैरे असेल जमिनीत तुम्ही दाबून टाकू शकता. एका एखाद्या झाडाखाली तुम्ही हे ठेवू शकता, म्हणजे दाबून टाकू शकता किंवा नदीमध्ये, तलावामध्ये पाणी असेल तुम्ही तिथे सुद्धा हे अर्पण केलं तरी पण चालेल. आणि दुसऱ्या गुरुवार 2 नारळ तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी विसर्जित करायचे आहे. आणि तिसऱ्या गुरुवारी ज्या नारळाची आपण पूजा केलेली आहे तर ते नारळ बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. तुमची स्वतःचं घर होईपर्यंत तुमचं जेव्हा घर स्वतःचं घर झाल्यानंतर तुमचं झाल्यानंतर जेव्हा तुमचं स्वतःचं घर होईल, तुमच्या घरामध्ये तुम्ही राहायला जाणार, त्यावेळी नारळ बांधलेला आहे तर ते कृतज्ञता व्यक्त करायची आहे. वास्तुदेवांना धन्यवाद बोलून ते नारळ तुम्हाला प्रवाहित करून द्यायचं आहे. या प्रकारे गुरुवारी या प्रकारे 3 गुरुवारचा हा जो उपाय आहे तर तो आता तुम्हाला करायचा आहे. यासोबतच समजा गुरुवारी कोणताही हा उपाय सुरू केला तर पुढच्या येणाऱ्या बुधवारपासून तुम्ही दररोज संकल्पयुक्त कोणत्याही बुधवारी संकल्प करायचा असो तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे, एकच उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. फक्त उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. उपायांचा सेवेचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय आहे तर तुम्हाला 3 गुरुवार करायचा आहे. तर आवर्जून करून बघा काय तुम्हाला अनुभव येतो सेवेचा, उपायांचा, तर मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.